तर मित्रांनो कसं काय भावनो, Sampla ki vishy स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, सकाळ सकाळी की नाही आवरून डायरेक्ट अमोल त्यांच्या इथं आलोय. आता का सांगतो मला पुढं. तर विषय काय झाला माहिती, तिघांना पण आज सुट्ट्या आहे आम्हाला, निखिल मला आणि दस रुपयाला. दस रुपये आम्हाला काय रोज असतं काय विषय नाही, आणि दस रुपयाला आज सुट्ट्या रविवारी. मग काय झाले, डायरेक्ट इकडे अमोल त्यांच्याकडे आलोय का तर निखिलला हे सॉरी दस रुपयाला की नाही पिक्चर डाउनलोड करायचा आहे अं, ह्याच्यामध्ये काय ते आपलं टॅबमध्ये. तर टॅबमध्ये की नाही पिक्चर डाउनलोड करायला आलोय आणि आत्ता उठलाय बंडा, असा विषय झाला. तर आहे की नाही अं, आपल्याला मिरजेत जाऊन आहे की नाही दस रुपयासाठी आहे की नाही अं, काय ते फिश टँक आणायचा आहे चांगल्या क्वालिटीमध्ये एक. तर आजचा व्हिडिओ नाही क्वालिटी होणार आहे, आम्ही बाहेर पण जाणार आहे एका ठिकाणी. तर आहे की नाही भावाने व्हिडिओ शेवटून बघा. चला. तर आहे की नाही दस रुपये नवीन टॅब घेतला, हे काय सगळ्यांना माहितीच आहे का विषयाने. तर इथे पिक्चर डाउनलोड व्हायला आहे वायफायवरती. तर बघूया आता कधी होते. झाला आहे आता ऑलमोस्ट, जरासाच राहिला आहे.
चालू करू उद्या.
<laughs> उद्यापासून जिमला येणार आहे ते असं म्हणणारे तर म्हणत राहतात भाऊ, आपल्यासारखं काहीच कोणाला नाही आहे जो की हे होऊन सुद्धा पण कर लावले. तीन महिने कंटिन्यू करायचं, चालू केला नाही तीन महिने कंटिन्यू कर, तू एक महिना कंटिन्यू कर, तू येतच राहतोयस म्हणजे तू कधीच सोडत नाही जिम.
पाच दिवसात मी बंद होते असं होते.
एक महिना कंटिन्यू कर, तू आठवड्याभरात सोडलास तर काय उपयोग नाही. तर भावा वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा तुला, वाढदिवस आहे प्रशांतचा आज. तर डायरेक्ट विषय विषय गोल भावा, पार्टी तेवढी दे.
अरे तिकडे तिकडे बघ रे, मोबाईल मध्ये बघितलं.
यार खरं खरं आहे काय उगाच चेष्टा करताय बघा.
<laughs> ए खरा रे बाबा.
गाव बघते हा तुला कोण.
जानते हो वो अद्भुत
गेला का हाय
हाय ते
शक्तिशाली शस्त्र क्या है?
थोडा आहे काय? कुठला पिक्चर आहे यो?
धर्म की स्थापना के लिए आदि योद्धा के हाथों से प्रकट हुआ तांडव।
अरे बघ क्लॅरिटी कशी झाली मोबाईलची माझ्या.
ऐंशी पिक्सल केला रे.
मग ह्यात क्लॅरिटी म्हणले मी, ह्यात क्लॅरिटी बघा दिसायला, त्यात हाय तर सेम दिसाले, त्यात जर भेटत चालते हो. तर विषय काय झाला माहिती काय, अमोल त्याच्या इथनं पिक्चर डाउनलोड झालाय वायफायवरून. तर इथनं डायरेक्ट निखिलच्या दुकानावर चाललोय जरा पैसे कमवायला, कारण तिथं आज रविवार आहे, सुट्टीला बुक्का फायदा असतोय. तर चला. तर विषय काय झाला माहिती काय, निखिलला सोडले आता दुकानामध्ये, तो रविवार आहे म्हणून दुकानामध्ये थांबलाय. आम्ही चाललोय आता ह्याला मिरजेमध्ये अं, माशाची पेटी आणायला. तर दाखवतो मग तिथं मासे कसले कसले भारी मिळतात, मी तिकडनं आणले बघा, आपल्याला पण आवडलं एक दोन मासे घ्यायचं. तर चला खायला घातले असतील चिमण्या बघा इथं. हा लाईट एकदा. तर आहे की नाही विषय काय झाला माहिती का, ही पेटी घेतली आम्ही आणि याला आपण पूर्ण सेटअप घेतलं, म्हणजे पूर्ण पेटी अशीच असणार ही सेम. मग मासं काय आपण इकडे घेऊया चार पाच मोठी. तर हे टाके घेतले आम्ही, म्हणजे डायरेक्ट सगळं हेच घेतलं, सेटच घेतले. काय झालं तुम्हाला टाकू काय?
नंतर टाका की तुमचा ब्लॉग झाल्यावर
टाकतो टाकतो की ब्लॉग टाकतो की.
लोकांचं नाव
हा दुकानचं नाव सांगायचं. सकाळ सकाळी घेतच आलोय.
चला. तर विषय काय झाला माहिती आहे काय, घरला आलो आता माशाची पेटी घेऊन आणि आता हे करायचं आहे, क्लीन करायचं आहे, सेटअप लावायचा आता. तर आहे की नाही फिल्टरचं पाणी पण आणले आणि आता हे करायला लावले आम्ही. तर हे पहिला टाकायचं त्यामध्ये आणि मग नंतर मास सोडायचे आहेत पाणी भरून. तर चला तुम्हाला डायरेक्ट आहे की नाही पेटी डायरेक्ट हे करताना दाखवतो पूर्ण क्लीन, म्हणजे सेटअप लावलं कसं दिसते. तर चला, तर आहे की नाही पेटी कसली भारी झाली बघा, चालू करतो काय. हे वा डेंजर विषय. या पेटीचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे काय, तर हे कधी पांढरे पडत नाही असा विषय आहे. आणि याला काहीच होत नाही, हे काच नाही आहे, फायबर आहे हे, काच लगेच पांढरे पडते, तर असा विषय आहे. आणि आहे की नाही इथनं आपलं हे पण करता येते. ही लाईट आहे, ह्याच्यामध्ये दोन लाईट आहेत आणि दोन लाईटी कशा आहेत माहिती आहे का तुम्हाला दाखवतो. एक पांढरे आहे, ही पांढरे आहे आणि ही आहे की नाही ती पूर्ण लाईट आहे आणि फिल्टर आहे. तर कशी दिसायला पेटी कमेंट करून नक्की सांगा. तर चला, तर विषय काय झाला माहिती आहे काय, आलोय आता मिरजेमध्ये कोल्हापूरला होतो शूटला. तर आहे की नाही आल्या आल्या की नाही एक पिक्चर लावून बसलोय. कुठला पिक्चर, नाव काय पिक्चरचं?
मिराई.
मेरा मिराई.
मिराई.
तर ह्या पिक्चरचं नाव मिराई आहे. तर मी निखिल दस रुपये मिराई पिक्चर बघत असतो इथं. तर क्वालिटी बघा
संन्यासिनी.
हे बघा, पूर्ण सगळं घरावर अंधार केलोय, पूर्ण सगळ्या घरात अंधार केलोय आणि मग पिक्चर बघायला लागलो.
खुद को मेरा दोस्त वैसा नहीं है।
दरवाजा खुला हुआ है.
वो खुला हुआ है? काला जादू कर रही है क्या? अबे ये क्या है? काला जादू। चुप है।
तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे काय, आत्ता आलो घरला, एक व्हिडिओ एडिट केलो आणि काय झालं माहिती आहे काय, आज काय जरा मी शूट घेतलो नाही जास्त, कारण व्हिडिओ शूटला आपण गेलतो बाहेर. तर काय विषय झाला माहिती आहे काय, आजचा व्हिडिओ आहे की नाही तर स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता का नाही आपल्या आयडीला सबस्क्राईब थोडं करा. आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला.